1. अचानक डोक्यावर पाल पडणे, तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात. 2. दोन पाळी भांडताना दिसणे, काहीतरी वाईट घडणार आहे. 3. मेलेली पाल दिसणे, मोठ्या संकटातून सुटका होणार आहे. मित्रमैत्रिणींनो, आपल्या घरात अनेक जीवजंतू आढळतात, त्यापैकी एक पाल आहे. सहसा घरामध्ये पाल दिसताच लोक पळून जातात. पाल दिसली, शरीराच्या कोणत्याही भागावर पडली किंवा पायाखाली आली तर काही शुभ किंवा अशुभ घटना नक्कीच घडते अशी लोकांची धारणा असते. पाल घरात असणे किंवा अंगावर पडणे हे वेगवेगळे संकेत देतात. यातील काही चांगले तर काही वाईट परिणामही करतात. ते संकेत कोणते आहेत ते आपण आज पाहणार आहोत. चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूयात. 1. कोणत्याही सणासुदीच्या दिवशी अचानक तुमच्या घरात पाल दिसली तर तुमच्या घरात देवी लक्ष्मीचा वास असल्याचे सूचित होते, पण पालीचा रंग तपकिरी असावा. 2. जर तुम्हाला दोन पाली भांडताना दिसले तर तुम्हाला समजले पाहिजे की तुम्हाला लवकरच काही दुःखद बातमी ऐकू येईल. 3. घरातून बाहेर पडताना जर तुम्हाला पाल दिसली तर समजा तुम्हाला एखादी चांगली बातमी मिळेल. नवीन घरात प्रवेश करताना जर तुम्हाला मेलेली पाल दिसली तर तुम्ही लवकरच आजारी पडणार आहात. तुमच्या अंगावर पाल चढली तर तुम्हाला नवीन कपडे मिळतात. जर तुमच्या डोक्यावर पाल पडली तर तुम्हाला अचानक पैसे मिळतील. 7. जर तुमच्या पाठीवर किंवा मानेवर पाल पडली तर तुम्हाला तुमच्या शेतामध्ये प्रगती मिळेल. 8. जर तुमच्या पायावर पाल पडली तर लक्षण आहे की तुम्हाला लवकरच सहलीला जावे लागेल. 9. जर एखादी पाल तुमच्या हातावर किंवा खांद्यावर पडली किंवा चढली तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही लवकरच एखाद्या गोष्टीत विजयी व्हाल. 10. आपल्या पायाखाली पाल दिसणे हे एक चांगले लक्षण आहे. हे दर्शवते की तुम्ही आयुष्यात चांगल्या कामासाठी पुढे जात आहात. पण तुमच्या पायाखाली पाल मरणे हे चांगले लक्षण नाही. हे दर्शवते की लवकरच तुमचे मोठे नुकसान होणार आहे. 11. जर तुम्हाला प्रवेशद्वारावर एक पाल मेलेली दिसली तर समजून घ्या की तुमच्यावर काही मोठा त्रास होणार होता, पण तुम्ही वाचलात. 12. पाल भिंतीवर चालत असली तर जर तुम्हाला पाल जमिनीवर चालताना दिसली तर समजून घ्या की तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहे. 13. काळी पाल दिसणे हे देखील सूचित करते की तुमचे आर्थिक नुकसान होणार आहे.
आशा आहे की तुम्हाला पाली संबंधित ही आश्चर्यकारक माहिती आवडली असेल. कृपया हा व्हिडिओ शेअर आणि लाईक करा व असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.